नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसची पथविक्रेता समिती सदस्यांची निवड संपन्न. नगर परिषद दिग्रस अंतर्गत पथ विक्रेता समिती सदस्यांची निवडणूक एक सप्टेंबर रोजी पार पडली. यामध्ये एकूण आठ सदस्यांची निवड झाली. माला लक्ष्मण मुजमुले, संदीप दिलीप बोरकर, पुष्पा प्रकाश दुधे, जमीर खान साहेब खान, भारत तुळशीराम झरकर, बंडू लक्ष्मणराव पुणेकर, लता राजेश बोधनकर, गजानन सुभाष हरगडे या नवनिर्वाचित सदस्यांना आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी जगदीश चव्हाण यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या सहीचे यांना प्रमाणपत्र देण्यात आले.
नगर परिषद कडून शहर नगर पथविक्रेता समितीची निवडणूक चार तारखेला संपन्न झाली. यामध्ये अ, आठ अ, पथविक्रेता समिती सदस्यांचे निवड अविरोध झालेली आहे आणि आज आपण हा त्यांना प्रमाणपत्र वाटपाचा एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे नगर परिषदकडून आणि तो आज आपण येथे अ, साजरा करत आहोत, संपन्न करत आहोत.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.